श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातला गाडी क्रमांक 8 सुटला. 8 मध्ये फक्त 3 गाड्या सुटल्या आणि 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. त्यामध्ये 4 नंबरवरती गार्डीकर आहेत, 5 नंबरवरती मायणीकर आहेत, 6 नंबरवरती मायणीकर आहेत. मायणी मायणीकरांच्यात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत. गाडी क्रमांक 8 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री संत बाळा प्रसन्न वजीर ग्रुप मायणी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
कार्लोस पहलवान ती वासरू आली तेवढं दात बघा, इकडे घ्या पुढे आणा.
विजय बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा. गड्या क्रमांक 9 लावून घ्या. 1 ला मुकुंदराज प्रसन्न, श्री तुकाई प्रसन्न, कुमारी त्रिशा सुशांत करांडे शाळगाव. 2 ला ब्रह्मचैतन्य तुषार कचरे, गौरव काटकर फौजी, पंजाब फॅन्स क्लब कचरेवाडी यांचा आदत किंग पंजाब. 3 ला भैरवनाथ प्रसन्न किशोर मोरे गोपूस. 4 ला युवराज निगडे, आराध्या निगडे रेणावी.